तर काय दुपारचे आता 2 वाजलेले आहेत आणि बघू शकता असल्या कडाक्याच्या थंडीत मम्मी आणि वहिनी तिकडे चिटकून झोपल्यात. पप्पा आणि bagheera हे बघा, ही दोघं चिटकून झोपलेले आहेत. Hello guys, good morning, welcome to my new vlog.
माझे
Socks बिक्स घालून 8 वाजत आलेले आहेत. बघा बघा,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
थोडक्यात वाचली मम्मी, नाही तर हा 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 मम्मी डाव आहे अजून, अजून तुझ्या डाव आहे. थोडा कन्फ्यूज होते पण डाव तुझ्यावरच आहे, लक्षात ठेव. इकडे वहिनी लिहून धरल, हे वहिनीला पकड. आला कुठलं बूट पकडू गावानं मला एक पण त्याला धरायला कळलं ना, कुठलं धरायचं काय कळायला. मस्त पॅकिंग झालेलं आहे.
कसं बी हलू दे, काही हलूच शकत नाही. रिपोर्ट दे मला, हल्ल्या का तो सांगतो मला.
हा या थंडीनं माणसं हलायला लागले. पट्टा
पटापटा.
गळ्यात घाला, लाल लाल पट्टा कुठं आहे?
चेन तिचं हे.
चला
अरे 8 वाजले ते ओरड फट झट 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 झट.
थांबत नाही बोलायचे.
32 किलो गावात. मग मागं मोरू बघा. मग त्याला की व्यायाम काल बघितलं की अर्धा तास धरलं का नाही?
आता केक मारतो एका दिवशी ताण पडू दे.
सकाळची किक मारायची रे.
रोज सांगतो बाबा जाताना बाजू मारतो.
हा, सकाळी इकडं काय थंड जायचं.
बघा असा आहे सीन. बघ्या दादा चालला, दादा चालला बघ्या.
हलत नाही आता मी.
या थंडी वाजते यांना.
मोठी
स्वतःवर स्वतः.
मग ओके, चष्मा बिस्मा झाकत जाते.
तीनदा गाडी बंद केली त्यानं.
ए, आता
चल चल.
काय झालं?
अहो किती वेळ झाली साडी नेसायची पप्पा, एकच नेसती साडी, साडी नसल्यावर. आणि दादाचं ती केशरी निळ पप्पा. ह्या दोघांना कपडे मस्त आहेत पण घालत नाही ती बरी.
गरिबाची जाणीव आहे की नाही,
हा तर होय होय, तर आम्हाला नसलं आम्हाला आहे.
असं वाटत नाही
पप्पा बघावं जरा दादांकडे.
असं वाटत नाही ह्या बोलण्या.
या बोलण्यावरून.
होय, ह्या बोलल्यावर
तू भांडी ठेव, तिला आता कपडे लय.
हे बघा काय सांगताय,
आणि दादा आता
कपडे
माझे तर काहीच नाही.
इकडची भरली, ही भरल्यानंतर बंद करा.
ओके चला.
तुला बारड्या भरून घे खेळायला.
टाकीत टाकीत पप्पांनी पाणी लावले आणि गेले, चालल्यात आता.
आणि आपल्याला भांड्याला तिथं भरून घे.
हे बघा इकडे तिकडे पळतात नुसतं.
एक
काय काय
काढू का बाहेर? ओके.
मी तुला काय म्हणलं होतं?
जेवायला पण बसले ठीक आहे.
तुला मदत करू लाग म्हणलं तुला.
होय
मग
येऊ राहू चल पटकन.
हा
हे बघा आज लय भरपूर काय दिसते ताटात आज पप्पांच्या.
आणि मम्मी म्हणत होतं की दारा धरायला जावं जेवण लवकर.
बटाट्याची भाजी, चटणी, मिरची, पेरून, चपाती आणि वडा स्पेशल आज दादा गेल्यावर.
खरं एवढं
माझ्या ताटात कसं नाही?
असं आहे काय?
दादा म्हणत होतं पप्पा.
तुम्ही संपवलाय की खाऊन लगेच पटकन
खरं
काय म्हणला?
संपवायचं.
मग पप्पा दादा म्हणत होतं की मोटर चालू करू.
चला सुरू करूया. दोघं परत सुरू झाले. इकडे वहिनी सुरू झाल्या त्यांच्या त्यांच्या कामाला.
काय येतं इथं? काय आहे?
मम्मी गेली आत्ताच बाहेर जस्ट. आम्ही इथं कवळवून खात बसलेलो आहे कडक.
थांब थांब इकडे. काय तर गोचिड आहे त्याला बड्डा गळ्याला.
कुठं आहे का?
दिसलंय काय तर त्याला पण.
कडक.
हा ये भाऊ, थांब ये. हा चल, हा या इकडे या, चल.
ते आता मोहर जेवढं मोठं भूत आहे आणि ते इकडे तिकडे कशाला पळतंय.
हा ये ये ये, हा ये हा ये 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 ये. चल भाऊ, चल या, चल चल भाऊ.
मम्मी कुठे गेली काय तिकडंच?
ती चिंबूर बंद करा की.
असं आहे वे, तिकडे गेली वे. चला दादा गेलेला आहे सकाळीच, पोचला पण 12 वाजून गेले.
नाही
थोड्या वेळानं पप्पा सुरू करणार आहेत शेतीला, रानाला पाणी द्यायला. बस.
पप्पा देते तुम्ही धरा आणि पप्पा तुम्ही म्हणा पप्पाला
आज आज वहिनी म्हणतात मी धरणार आहे, विशेषच आहे हे. हे यार लईच परत हेवा लागले सर दोघं पण. काढलं का?
नाही, ते लागलेला आहे, दात लागला होता मध्ये.
हा असं आहे वे. मॅडम आलेल्या आहेत अशा तऱ्हेने. बघा टवकारलेला आहे. चला
आली ती की. ना आली ती.
पांढरं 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 कसं पिठासारखं तुझ्या.
काय झालं? तर गाईज आता 2 वाजतच आलेले आहेत आणि गँग झोपलेले आहे. मम्मी वहिनी पप्पाही झोपलेले आहेत आणि पप्पांच्या समोर बघू शकता हे काय bagheera. चौघच्या चौघं निवांत पसरलेले आहेत दुपारच्या टायमाला. बघू शकता इकडं दोघंही चिटकून झोपल्यात, तिकडं दोघं तीन चिटकून झोपल्यात. हे विशेष वाटते, म्हणजे एकदम बघायला पण मस्तच वाटते. काय आता सांगायचं. चला ना झोपू द्या, डिस्टर्ब करा नका, पटकन जाऊ आपल्या कामाला. तर चला नजर हटा ना गाईज, काय करायचं, मस्त वाटते बघा. आत्ता 4 वाजता उठल्यात आणि काय झोपत्यात वा वा. दोघं इकडं दोघं तिकडं. आता एक गडी सोप्यावर. हे मॅडम बघा,
ही लवचिकता पाहिजे.
दोघं इकडं दोघं तिकडं चिटकून एकमेकाला निवांत झोपत्यात. काय झोपत्यात, खतरनाक झोपत्यात, काहीच बोलणार नाही. चला हे आले तिसरा आवाज आला मोठा आतनं. तर चला गाईज, काल ह्याला पाणी दिलं होतं ह्या भुईमुगला, आज इकडं द्यायचं पाणी. जाऊ आता, मोबाईल काही नेत नाही आणि ते सांगावंच लागते आणि तिथं उभारावं लागते, त्यामुळं चला जाऊ, आल्यावर भेटू. बघा इथं पसरलेलं आहे, वहिनींची आज लुडबुड चाललेली आहे आणि मम्मीची इथं फुडफुड चाललेली आहे. चला जाऊ आणि आल्यावर भेटू. व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तर तरी बाय गाईज.